नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अमित शहाच्या या माणसाचा ताबड देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनी राजीनामा घ्यावा व त्या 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 व्यक्ती त्या पदावरती बसायच्या लायक नाही.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. तुमचा स्वर्ग आमचं दैवत आंबेडकर, आंबेडकर. आमची ताकद आंबेडकर, आंबेडकर. तुमची ताकद आंबेडकर, आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत केलेल्या अवमानकारक विधानाविरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षाच्या वतीनं नवी मुंबईतील वाशी येथे तीव्र निदर्शने करण्यात आली आहेत. RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सुनीताताई चव्हाण यांच्या आदेशानुसार नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. अशा या आंदोलनात राजेंद्रदादा गायकवाड यांच्यासह नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष योगेश गोरे, नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद राऊत आणि पक्षाचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आंबेडकरांचा अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आमचे दैवत आंबेडकर, आंबेडकर. आमचे दैवत आंबेडकर, आंबेडकर. आमचं स्वर्ग आंबेडकर, आंबेडकर. आमचं स्वर्ग आंबेडकर, आंबेडकर.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब तसेच महिला प्रदेश अध्यक्षा आदरणीय सुनीता ताई चव्हाण यांच्या आदेशाने आज नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने या सेक्टर 17 शिवाजी चौकामध्ये अमित शहा या व्यक्तीने तर म्हणजे त्याच्या तो ज्या पदावरती आहे ना त्या पदाचे खरंच खूप आदर करतो, कारण त्याला एवढं माहीत आहे की संविधानाने त्याला त्या पदावरती बसवलेलं आहे. तर त्यांनी त्याला अक्कल असेल का नसेल काय माहिती नाही, पण त्या अमित शहाच्या या माणसाचा ताबडतोब पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनी ताबडतोब राजीनामा घ्यावा व त्या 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 व्यक्ती त्या पदावरती बसायच्या लायक नाही, कारण त्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व समाजाचे आहेत, एकटाच समाजाचे नाहीत. पण तो वारंवार वारंवार आम्ही दलित असल्यामुळे, बाबासाहेब आंबेडकर दलित असल्यामुळे त्यांचा तो अपमान तो करतो. अमित शहा या नावाने नाव करतो ना, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याचा लवकरात लवकर पंतप्रधान राजीनामा घ्यावा, नाही तर हा दलित समाज उठून पेटल्याशिवाय राहणार नाही.
आज दिनांक 21/12/2024 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशाने संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांच्या मनातला असलेला मनुवादी वृत्तीचा जो प्रकार बाहेर येऊन त्यांनी भारताचे संविधानाचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जो अवमान केला त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे नवी मुंबईतर्फे इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून त्यांच्या त्या वक्तव्याचा जाहीरपणे निषेध करून निषेध आज आम्ही नोंदवलेला आहे शांततेपूर्वक. आणि देशाचे पंतप्रधान आणि देशाचे राष्ट्रपती यांना आमची आग्रहाची विनंती आहे की त्यांनी अमित शहा यांना लवकरात लवकर मंत्रिमंडळातून बरखास्त करावं आणि त्यांचा राजीनामा घ्यावा आणि शांतपूर्व वातावरणात देश कसा चालेल याच्यावरती त्यांनी लक्ष देऊन त्यांना सर्वप्रथम मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करावी अशी आमची देशाच्या पंतप्रधानांना व राष्ट्रपतींना प्रमुख आमची मागणी असेल आणि त्यावरती ते नक्कीच विचार करतील अशी आम्हाला आशा आहे.
देशाचे गृहमंत्री यांनी जे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे विधान केलेलं आहे, अतिशय चुकीचं विधान त्यांनी केलेलं आहे. त्यांना एवढीही जाणीव नाही का तुम्ही जे आज या पदावरती गृहमंत्री आहेत देशाचे आणि तुम्ही गृहमंत्री असताना तुम्ही अशा प्रकारचे विधान करता, तुम्हाला ते गृहमंत्रीपद ज्या माणसामुळे, ज्यांच्यामुळे मिळालेलं आहे, ज्या महामानवामुळे मिळालेलं आहे, त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे तो पद तुम्हाला मिळालेलं आहे, संसदीय पद आहे आणि तुम्ही त्यांच्याबद्दल असं चुकीचं विधान करता, हे साफ चुकीचं म्हणजे खूप निंदनीय आहे हा प्रकार. आणि BJP सरकारमध्ये असे प्रकार महाराष्ट्रामध्ये भारतभर चालूच आहेत. संविधान कधी जाळतायत, कधी दलित मागासवर्गीय बहुजनांच्यावरती अत्याचार होत आहेत आणि या सगळ्या वृत्तीतून एक BJPचं जे कोणते ॲक्च्युली तुमचा तो अजेंडा आहे तो बाहेर पडत आहे. आमची तात्काळ मागणी आहे प्रधानमंत्री साहेबांकडे की ज्या पद्धतीने त्यांनी जे विधान केलेलं आहे त्यांची मनोवृत्ती, मनुवादीपणा हा बाहेर पडलेला आहे आणि तुम्ही तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा.
अमित शहानी राजीनामा द्यावा. आमच्या बाबामुळे सगळे बाबा झाले त्याचे, फक्त आमचाच बाबा. कोणाचा बाबा? एकच बाबा, आमचा बाबा. आमच्या बाबामुळे आमची जिंदगी आहे. आमचे बाबा होते म्हणून सगळे जिवंत आहेत, समजले? आमचे बाबा होते हक्काचे आणि अजून बी आमचेच बाबा राहतील. जर छान सूर्य आहे तोपर्यंत आमचे बाबा आहे. आता इथून पुढे नवीन पाली सगळे आमच्या बाबाचेच संरक्षण करणार.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.